तारदाळमधील ठाकरेनगर समितीच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा हातकर्डे तालुक्यातील तारदाळ येथील ठाकरेनगर विकास समितीच्या वतीने मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या देशभरात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी होत असून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या याचप्रमाणे तारदाळ येथे देखील मुस्लिम बांधवांनी सकाळी नऊ वाजता ईदगाह मैदानावर मोलवी इस्माईल बागवान यांनी नमाज पठन केले सामुदायिक नमाज पठन झाल्यानंतर एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता सकाळपासूनच ईदच्या शुभेच्छा देणारे संदेश फेसबुक व्हॉट्सॲप अशा सोशल मीडियावर दिसू लागले होते यावेळी तारदाळ येथील नमाज पठण ठिकाणी ठाकरेनगर विकास समिती यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे सोमविमल पवार रणजित पवार प्रमोद परीट आप्पा पवार प्रशांत कोळी विजय कानवीकर मुस्ताक मुजावर तुषार परीड यांनी सामाजिक पद मुस्लिम समाज बांधवांना गुलाब पुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देत पिण्याच्या पाण्याची सोय देखील केली होती यावेळी मुस्लिम बांधवांनी समाधान व्यक्त करीत आभार मानले यावेळी पोलीस पाटील संतोष लोहार शहापूर पोलीस ठाण्याचे संतोष कांबळे व शफिक मुजावर इलाई मुजावर सलीम पटेकरी अमीर मुजावर यांच्यासह ठाकरे नगर विकास समितीचे पदाधिकारी व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहत रहा एन फिफ्टी वन न्यूज